नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. जगात अनेकदा अनेक घटना घडत असतात. अनेकदा या घटनांचा परस्पर संबंध असतो, परंतु तो आपल्या लक्षात येत नाही. भारत, अमेरिका आणि रशिया या तीन देशांमध्ये गेल्या काही महिन्यामध्ये एक ग्रेट गेम सुरू आहे. अमेरिकेचा भारतावर दबाव होता की भारताने रशियाकडून तेल खरेदी करू नये. भारताने हा दबाव फार जुमानला नाही. चढत्या क्रमाने भारत रशियाकडून तेल खरेदी करत राहिला, परंतु ही सगळी खरेदी जी सात राष्ट्रांनी रशियावर जे निर्बंध लादलेले आहेत त्या निर्बंधांच्या चौकटीमध्ये होती. अमेरिकेला लक्षात आलं की रशियावर निर्बंध लादून काही उपयोग नाहीये, त्यामुळे अमेरिकेने रशियावर लादलेले निर्बंध अधिक कठोर केले. रशियाच्या दोन कंपन्या रोजनेफ्ट आणि लुकॉईल या कंपन्यांवर अमेरिकेने निर्बंध लादले. आता याचा परिणाम भारत रशियाकडून जी तेल खरेदी करतोय त्याच्यावर होणार आहे. डिसेंबरमध्ये भारताची तेल खरेदी घसरणार आहे. परंतु याच दरम्यान आणखी एक घटना घडली. अमेरिकेने रशिया आणि युक्रेनला शांतता प्रस्ताव दिला आणि शक्यता अशी आहे की हा शांतता प्रस्ताव दोन्ही देशांकडून स्वीकारला जाईल. या दोन्ही घटना वेगळ्या दिसतात, परंतु याच्यामध्ये काही परस्पर संबंध आहे का? हा निव्वळ योगायोग आहे का? डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन भारत भेटीवर आहेत आणि या भेटीच्या दरम्यान दोन्ही देशांमध्ये एखादी मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. रशियन तेल आयातीच्या संदर्भात जे काही घडत आहे त्याचे दोन अर्थ काढता येतील. एकतर भारताने असा विचार केला असावा, केंद्र सरकारने असा विचार केला असावा की जाऊ द्या, अमेरिकेशी इतका पंगा कशाला घ्यायचा, ट्रम्प यांच्याशी थोडंसं जुळवून घेऊ, ते म्हणतायत ते ऐकू, रशियाच्या तेलाची आयात आपण बंद करू. एकवीस नोव्हेंबरपर्यंत अमेरिकेने मुदत दिली होती, त्याच्यानंतर निर्बंध सुरू होणार आहेत. या निर्बंधानंतर आता भारत रशियाकडून तेल खरेदी करण्याची शक्यता कमी आहे किंवा ज्या प्रमाणात भारत तेल खरेदी करत होता त्या प्रमाणात याच्यापुढे तेल खरेदी करणार नाहीये. दुसरी शक्यता अशी आहे की रशिया आणि युक्रेनचं जे युद्ध आहे ते येत्या काळामध्ये थांबणार आहे किंवा भारतीय गुप्तचर संस्थांनी याबाबत माहिती केंद्र सरकारला दिली असावी की हे युद्ध थांबण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारताने आधीच चार पावलं मागे घेतली, म्हणजे ट्रम्प यांना सुद्धा वाटेल की भारताने आपण जे सांगितलं त्याप्रमाणे केलं. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी रशिया आणि युक्रेनला जो अठ्ठावीस कलमी शांतता प्रस्ताव दिलेला आहे तो जर दोन्ही देशांनी मंजूर केला, दोन्ही देशांमध्ये जे युद्ध सुरू आहे ते जर बंद झालं तर मग रशियावर निर्बंध लादण्याचा प्रश्नच येत नाहीये. रशियावर जे लादलेले निर्बंध आहेत ते आपसुकच मागे येतील आणि त्याच्यानंतर भारत तेल खरेदीला पुन्हा एकदा मोकळा होणार. परंतु हे युद्ध थांबण्याच्या पूर्वी भारताने जर तेल खरेदी बंद करण्याचा निर्णय घेतला तर डोनाल्ड ट्रम्प यांचा चांगुलपणा सुद्धा गाठीशी बांधता येईल असा विचार भारताने केला असावा आणि योग्य मुहूर्त साधून भारताने रशियाकडून जी तेल खरेदी आहे ती आटोपती घेण्याचा निर्णय घेतला असावा. रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यापासून जी सात राष्ट्रांनी रशियाच्या तेल विक्रीवर निर्बंध लादायला सुरुवात केली. रशियन तेलाच्या किमतीवर या देशांनी निर्बंध लादले.
म्हणजे जगाला स्वस्तात तेल उपलब्ध झालं आणि भारताला विशेष सवलतीत हे तेल उपलब्ध होत होतं. भारताने हे स्वस्त तेल भरभरून आयात करणं सुरू ठेवलं. भारताने आपली ऊर्जा सुरक्षा भक्कम केली, देशाच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा बळ दिलं. केपलर अँड ऑइलेक्सच्या डेटानुसार भारताने दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत जी खरेदी केली आहे त्याचे आकडे ऐका. दोन हजार बावीस तेवीस मध्ये भारताने एकतीस अब्ज डॉलर किमतीचं तेल रशियाकडून विकत घेतलं. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ही जी खरेदी आहे ती झाली बावन्न पॉईंट सात अब्ज डॉलर आणि चोवीस पंचवीस मध्ये ही खरेदी झाली छप्पन्न पॉईंट आठ अब्ज डॉलर. म्हणजे चढ्या क्रमाने भारत रशियाकडून तेल विकत घेत राहिला. नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा ही खरेदी जी आहे ती चढ्या क्रमानेच वाढत राहिली. मी तुम्हाला आकडेवारी देतो. सप्टेंबरमध्ये भारताने रशियाकडून प्रतिदिन जी खरेदी केलेली आहे ती आहे एक पॉईंट त्रेचाळीस दशलक्ष बॅरल. ऑक्टोबरमध्ये ही खरेदी झाली एक पॉईंट अठ्ठेचाळीस दशलक्ष बॅरल आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये म्हणजे एकवीस नोव्हेंबरपासून निर्बंध सुरू होणार होते, परंतु नोव्हेंबर महिन्यामध्ये जी खरेदी आहे ती आहे एक पॉईंट नव्वद दशलक्ष बॅरल प्रतिदिन. एकवीस नोव्हेंबर नंतर मात्र ही खरेदी घसरलेली आहे. नोव्हेंबरचे उरलेले नऊ दिवस आणि डिसेंबरच्या महिन्यामध्ये ही खरेदी खूप घसरणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये जी खरेदी होणार आहे ती प्रतिदिन सहा ते साडेसहा लाख बॅरल इतकी होण्याची शक्यता आहे. म्हणजे रोज जी खरेदी होत होती त्याच्या तुलनेमध्ये फक्त तीस टक्के तेल भारत रशियाकडून विकत घेईल अशा प्रकारची शक्यता आहे. परंतु जर युक्रेन आणि रशियाचं युद्ध संपलं तर रशियावर निर्बंधाचं काही कारणच राहणार नाही आणि त्याच्यानंतर रशियाकडून भारताला पुन्हा एकदा तेलाचा पुरवठा सुरळीत होऊ शकेल. डोनाल्ड ट्रम्प यांना रशिया युक्रेनचं युद्ध थांबवल्याचं श्रेय हवं आहे. त्यांना श्रेय हवं आहे रशिया आणि युक्रेन हा प्रस्ताव का म्हणून स्वीकारतील. रशिया हा प्रस्ताव स्वीकारेल त्याचं कारण असं आहे, गेल्या तीन वर्षामध्ये रशियाने युक्रेनची जी जमीन ताब्यात घेतली, ज्या जमिनीवर कब्जा केला तो कब्जा या करारामुळे अधिकृत होणार आहे. म्हणजे युक्रेनला आपल्या जमिनीचं दान रशियाच्या पदरामध्ये टाकावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी डोनाल्ड ट्रम्प युक्रेनचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत झेलेन्स्की यांच्या डोक्यावर बसलेले आहेत. आता अमेरिकेच्या शिवाय या युद्धामध्ये युक्रेन रशियाच्या समोर उभाच राहू शकत नाही, कारण या युद्धासाठी अमेरिकेकडून शस्त्र येतात, अमेरिकेकडून इंटेलिजन्सचा डेटा येतो, अमेरिकेकडून डॉलर येतात आणि या तीन गोष्टींशिवाय झेलेन्स्की कितीही म्हटलं तरी रशियाच्या विरोधात युद्ध रेटू शकत नाहीत, रशियाच्या विरोधात उभे राहू शकत नाहीत. झेलेन्स्की यांच्यासाठी हा करार करणं सोपं नाहीये, कारण जेव्हा तुम्ही आपल्या जमिनीचं दान दुसऱ्या देशाला देता आणि अशा करारावर सही करता तेव्हा तुम्हाला देशामध्ये जनतेच्या संतापाची धग सहन करावी लागते. विरोधी पक्ष सुद्धा याचा तुमच्या विरोधात पुरेपूर वापर करतो आणि जनता स्वाभाविकपणे प्रश्न विचारणार आहे, जर तुम्हाला जमिनीचं दानच द्यायचं होतं तर मग युद्ध का केलं, हजारो लोकांचे बळी तुम्ही का जाऊ दिलेत? आणि झेलेन्स्कीकडे या प्रश्नांची उत्तरं निश्चितपणे नाही आहेत, त्यामुळे ते सुद्धा जरा आस्ते कदम चाललेले आहेत. परंतु त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये हा करार करावा लागेल अशा प्रकारची शक्यता दिसते आहे, कारण या तीन वर्षाच्या युद्धाच्या काळामध्ये युरोपकडून आणि अमेरिकेकडून झेलेन्स्की यांना भरभरून पैसा मिळालेला आहे आणि या पैशामध्ये घपला झालेला आहे, घपला केलेला आहे झेलेन्स्कीने. आणि या भ्रष्टाचाराचे जे आकडे आहेत, जी माहिती आहे ती अमेरिकेकडे आहे. त्या माहितीचे कागद झेलेन्स्कींना दाखवून अमेरिका झेलेन्स्कींना कोणत्याही परिस्थितीमध्ये गप्प करू शकते आणि झेलेन्स्की यांच्याकडे गप्प राहण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. झेलेन्स्की यांची कितीही गुपितं जरी अमेरिकेकडे असली, झेलेन्स्की यांच्यावर कितीही दबाव असला तरी झेलेन्स्की तडकाफडकी हा निर्णय घेणं शक्यच नाहीये, कारण या निर्णयानंतर जे काय होईल त्याचा त्यांना पूर्णपणे अंदाज आहे. एका जाहीर कार्यक्रमामध्ये बोलताना झेलेन्स्की यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत की कराराचा मसुदा तयार करताना अमेरिकेने आपल्याशी कोणत्याही प्रकारे चर्चा केलेली नाहीये. या कार्यक्रमामध्ये झेलेन्स्की म्हणाले की जेव्हा तुम्ही युक्रेनबाबत निर्णय घेता तेव्हा तुम्ही युक्रेनची चर्चा केली पाहिजे, युक्रेनला विश्वासात घेतला पाहिजे. जेव्हा तुम्ही युरोपबाबत एखादा निर्णय घेता तेव्हा तुम्ही युरोपशी चर्चा केली पाहिजे. झेलेन्स्की पुढे जाऊन असं म्हणतात की जर परस्पर निर्णय तुम्ही घेतलेत तर अशा प्रकारचे निर्णय धोकादायक असतात आणि असे फॉर्म्युले यशस्वी ठरत नाहीत. झेलेन्स्की यांनी पत्रकारांच्या समोर स्पष्ट केलेलं आहे की अजून कोणत्याही प्रकारचा अंतिम निर्णय झालेला नाहीये, अजून दोन्ही देशांचे प्रतिनिधी वाटाघाटी करतायत आणि मी स्वतः याच्या संदर्भात डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी चर्चा करणार आहे. आता कोणत्याही देशाच्या राष्ट्रप्रमुखाला किमान एवढा आव तर आणावाच लागतो सपशेल शरणागती पत्करण्याच्या पूर्वी, आणि झेलेन्स्की आता तो आव आणण्याचंच काम करतायत. डोक्यावर असलेला अमेरिकेचा हात एक दिवस जरी बाजूला झाला तरी आपण उभे राहू शकत नाही, याची पूर्ण कल्पना झेलेन्स्कींना आहे. त्यामुळे कुरकुरण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय उपलब्ध नाहीये. अमेरिकेचा शांतता करार आलेला आहे, दोन्ही देशाचे प्रतिनिधी नेते याच्यावर चर्चा करतायत, प्रतिक्रिया देत आहेत, परंतु त्यावेळी युक्रेन आणि रशियाच्या युद्धाचं काय? हे युद्ध चाललेलं आहे, अत्यंत तुंबळ युद्ध चाललेलं आहे. पोक्रोवस्की येथे दोन्ही देशांच्या सेना एकमेकांना भिडलेल्या आहेत आणि रशियाने असा दावा केलेला आहे की गोर्नियाक आणि शाख्तेर्स्की हे जे पोक्रोवस्कीचे छोटे छोटे भूभाग आहेत ते ताब्यात घेण्यामध्ये रशियन सेनांनी यश मिळवलेलं आहे. हा घटनाक्रम जरा लक्षात घ्या. एका बाजूला भारताने रशियाकडून होणारी तेल खरेदी बऱ्याच प्रमाणामध्ये कमी केलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला आणि त्याच काळामध्ये एकवीस नोव्हेंबरला शेवटची तारीख होती, रशियन कंपन्यांचे निर्बंध त्याच्यानंतर सुरू होणार होते. त्या काळापर्यंत भारत तेल खरेदी करत राहिला आणि त्याच्यानंतर निर्बंधानंतर ही खरेदी भारताने कमी करत नेली. याच काळामध्ये म्हणजे सतरा ते वीस नोव्हेंबरच्या दरम्यान अमेरिकेचा शांतता प्रस्ताव युक्रेन आणि रशिया या दोन देशांकडे गेला आणि त्या शांतता प्रस्तावावर त्याच्यानंतर चर्चा सुरू झाली. थोडं मागे वळून जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की युक्रेन रशिया युद्ध सुरू झाल्यानंतर युरोप आणि अमेरिका रशियाच्या विरोधात ठाकले, रशियाची कोंडी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न झाला, रशियावर निर्बंध लादण्यात आले आणि या काळामध्ये भारताने रशियाची साथ दिली आणि त्याच्याआधी अमेरिकेचा संताप सहन केला, ट्रम्प यांचा दबाव सहन केला, पन्नास टक्के टेरिफ सहन केलं.
आणि आपण चार पावलं मागे केव्हा घेतली? जेव्हा रशिया आणि युक्रेनचं जे युद्ध आहे ते बंद होण्याची शक्यता निर्माण झाली. भारत हा अत्यंत जबाबदार देश आहे. जगातले देश जे नियम निर्माण करतात त्या नियमांच्या चौकटीमध्ये भारत आपली कर्तव्य पार पाडत असतो. रशियन तेल खरेदीच्या प्रकरणामध्ये भारताने जी काही चार पावलं मागे घेतलेली आहे ती माघार घेताना आपली फार वाईट परिस्थिती होती, आपली दुरावस्था झाली होती, आपण अगदीच अडचणीत सापडलो होतो, अशातला काही भाग नाही आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी जर एप्रिल ते ऑक्टोबरचा आपण काळ पाहिला तर या काळामध्ये भारताकडून अमेरिकेला जी निर्यात झालेली आहे ती निर्यात चौदा पॉईंट पाच टक्क्याने वाढलेली आहे आणि अमेरिकेच्या पन्नास टक्के टेरिफ नंतर सुद्धा भारताच्या निर्यातीला फारसा फरक पडलेला नाही आहे. काही क्षेत्रांना फटका पडला, पण भारताने हा समतोल साधण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपण चार पावलं मागे जातो तर त्याचं काहीतरी निश्चित महत्त्व आहे, त्याचा काहीतरी निश्चित अर्थ आहे. भारत आणि अमेरिकेमध्ये व्यापार करारावर चर्चा सुरू आहे. हा व्यापार करार अमेरिकेसाठी महत्त्वाचा आहे, भारतासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. हा व्यापार करार जर झाला तर भारताच्या अर्थव्यवस्थेला अधिक बळ मिळणार आहे. भारतीय शेतकरी, भारतीय उद्योजक, भारतीय व्यापारी यांचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे हा व्यापार करार व्हावा अशी भारताची सुद्धा इच्छा आहे, म्हणजे अमेरिकेची तर आहेच. आपले जे वाणिज्य मंत्री आहेत पियुष गोयल यांनी काही महिन्यापूर्वी जाहीर केलं होतं की नोव्हेंबरमध्ये भारत आणि अमेरिकेचा व्यापार करार होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरमध्ये म्हणाले नव्हते, नोव्हेंबरपर्यंत म्हणाले होते. तर आता नोव्हेंबर संपायला काय फार दिवस नाही आहेत, दोनच दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे वाटाघाटी अंतिम टप्प्यात आहेत आणि या वाटाघाटींमध्ये कुठेही खंड पडू नये, कुठेही कटुता निर्माण होऊ नये, भारत खूप ताणून धरतोय अशा प्रकारचे चित्र निर्माण होऊ नये म्हणून केवळ देशहितासाठी भारताने थोडीशी नरमाईची भूमिका घेतलेली आहे रशियन तेलाच्या संदर्भात. व्लादिमीर पुतीन डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये भारत भेटीवर येण्याची शक्यता आहे आणि जेव्हा एखाद्या मोठ्या देशाचा मोठा नेता दुसऱ्या देशामध्ये जात असतो तेव्हा दोन्ही देश काहीतरी मोठी घोषणा करण्याचा प्रयत्न करतात. ही जी भेट आहे त्याची भविष्यामध्ये चर्चा होत राहील अशा प्रकारचा प्रयत्न करतात. आता रशिया हा भारताचा सगळ्यात मोठा शस्त्र पुरवठादार आहे. गेल्या काही वर्षामध्ये रशियाची ही जी मोनोपोली आहे ती भारताच्या बाजूने तोडण्यात आली. भारताने आणि काही देशांकडून शस्त्र आयात सुरू केली, ज्याच्यामध्ये फ्रान्स आहे, ज्याच्यामध्ये अमेरिका आहे. अमेरिकेचा एकूण प्रकार भारताच्या लक्षात आलेला आहे. अमेरिकेची काय इच्छा आहे? रशियन तेल विकत घेऊ नका हा भारतावर जो अमेरिकेचा दबाव होता तो का होता? कारण अमेरिकेला स्वतःचं तेल विकायचं होतं आणि तेलाबाबत जर अमेरिका असा विचार करत असेल तर निश्चितपणे शस्त्रांच्या बाबत सुद्धा अमेरिका तोच विचार करणार. कारण जगामध्ये शस्त्र निर्मिती करणारे जे मोठे देश आहेत त्याच्यामध्ये रशिया आणि अमेरिका हे दोन प्रमुख देश आहेत. आता भारत हा रशियाचा सगळ्यात मोठा ग्राहक आहे. ही जी रशियाची मोनोपोली आहे ती अमेरिकेने काही काळापूर्वी तोडली, परंतु आता अमेरिकेची भारताकडून अपेक्षा काय आहे?
अमेरिका भारताला नेहमी असं म्हणत असते की तुम्ही आम्हाला भरपूर निर्यात करता आणि निर्यात करून भरपूर पैसा कमवता, जो पैसा तुम्ही आमच्याकडून कमवता तो आमच्याकडूनच खरेदी करून खर्च करा, अशी अमेरिकेची भूमिका आहे. आणि ही फारशी म्हणजे चुकीची भूमिका आहे असं म्हणता येणार नाहीये. ट्रम्प यांचा तोच कायम आग्रह राहिलेला आहे, तुम्ही जर आमच्याकडून कमवता तर तुम्ही आमच्याकडून विकत पण घ्या. त्याच्यामुळे भारताने अमेरिकेचं तेल विकत घ्यावं, अमेरिकेची शस्त्र विकत घ्यावी ही ट्रम्प यांची इच्छा आहे. ट्रम्प यांनी एफ थर्टी फाय या विमानांची ऑफर आपल्याला याच्यापूर्वी दिलेली आहे. आणि जर पुतीन भारतात आले आणि आपण सु फिफ्टी सेवन चा जर एखादा सौदा केला तर अमेरिकेला ते निश्चितपणे खटकणार आहे. त्याच्यामुळे भारत या सगळ्या गोष्टी टाळताना दिसतोय. भारत रशियाकडून शस्त्र खरेदी करतोय, परंतु ती खरेदी करतोय जी शस्त्र अमेरिका भारताला देऊ शकत नाहीये. म्हणजे जसं एस फोर हंड्रेड आहे, एस फोर हंड्रेडचा ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये आपण भरभरून वापर केला, यशस्वीपणे वापर केला. तर आता पुतीन जेव्हा भारतामध्ये येतील तेव्हा पुन्हा एकदा एस फोर हंड्रेडच्या पाच बॅटऱ्या आपण विकत घेऊ अशा प्रकारची शक्यता आहे. पाच आधीच आपण विकत घेतलेल्या आहेत आणि या एस फोर हंड्रेडसाठी जी क्षेपणास्त्र लागतात ती सुद्धा आपण विकत घेणार आहोत, जवळजवळ तीनशे क्षेपणास्त्र. अंतराळ तंत्रज्ञान असो, अंतराळ संशोधन असो, अंतराळ मोहिमा असो, या क्षेत्रामध्ये रशियाने पूर्वीपासून भारताला भरभरून मदत केलेली आहे. आता खोल समुद्रामध्ये भारत संशोधन करण्याचा प्रयत्न करतोय, तिथे सुद्धा रशियन तंत्रज्ञानाचा आपण वापर करू शकतो. रशियाकडून शिकण्यासारखं आपल्याला भरपूर काही आहे. त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा तेल बाजूला ठेवून आपण अनेक क्षेत्रामध्ये सहयोग निर्माण करू शकतो. त्याच्यामध्ये अंतराळ आहे, त्याच्यामध्ये खोल समुद्रामध्ये जे संशोधन आहे ते आहे, त्याच्यानंतर खतं आहेत, रसायनं आहेत, युरेनियम आहे, अशी अनेक क्षेत्र आहेत ज्या क्षेत्रामध्ये भारत आणि रशिया व्यापार करू शकतात, एकत्र काम करू शकतात. आणि भारत त्याच दिशेने रशियाशी असलेले आपले जे संबंध आहेत ते अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न करतोय, अधिक बळकट करण्याचा प्रयत्न करतोय. युक्रेन रशिया संघर्षाच्या काळामध्ये भारताने एक गोष्टीचं पथ्य जरूर पाळलं आणि ते पथ्य होतं आपलं देशहित कसं साध्य करायचं. खरं तर रशियाने युक्रेनवर आक्रमण केलं होतं, म्हणजे याच्यापूर्वीचं जे आपलं परराष्ट्र धोरण होतं त्या परराष्ट्र धोरणाचा जर विचार केला तर आपण रशियाचा निषेध केला पाहिजे होता, मानवाधिकार वगैरेच्या बाता केल्या पाहिजे होत्या, परंतु भारताने कटाक्षाने या सगळ्या गोष्टी टाळल्या आणि त्याच गोष्टी केल्या ज्या देशहिताच्या होत्या. रशिया आपला जुना मित्र आहे, आपल्या संकटाच्या काळामध्ये भारताच्या सोबत अत्यंत ठामपणे उभा राहिलेला मित्र आहे. त्यामुळे रशियाने या मित्राची साथ दिली आणि त्याला मदत सुद्धा केली. रशियाच्या बाजूला ठामपणे उभं राहताना, रशियाला मदत करताना आपण अमेरिकेशी आपले जे संबंध गेल्या दोन दशकामध्ये विकसित झालेले आहेत, अधिक घट्ट झालेले आहेत, मधुर झालेले आहेत, त्या संबंधांमध्ये सुद्धा जो समतोल निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, किंबहुना यशस्वी प्रयत्न केलेला आहे, तो प्रयत्न खरोखर स्तुत्य आहे आणि या प्रयत्नांबाबत मोदी सरकारचं निश्चितपणे कौतुक केलं पाहिजे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.